नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुकंपाची नोकरी जर हवी असेल तर त्यासाठी दुसरी पत्नी देखील कायद्याने पात्र आहे या संदर्भात एक महत्त्वपूर्ण जजमेंट आणि त्या जजमेंटची जी काही माहिती आहे ती माहिती देखील आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, anukanpa naukari संदर्भात शासनाकडे तरतूद अशी असते की एखादा कर्मचारी, सरकारी कर्मचारी जर असेल, त्याचं जर ड्युटीवर असताना किंवा नोकरीत से कार्यरत असताना, सेवेत कार्यरत असताना जर निधन झालं तर अशा परिस्थितीमध्ये त्या त्या कुटुंबातील पात्र वारसांना अनुकंपा नो अनुकंपा तत्वावर नोकरी देण्याची पद्धत प्रचलित शासन निर्णयामध्ये आणि कायद्यानुसार करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने एक प्रकरण न्यायालयामध्ये असं पोचलं की त्या प्रकरणाची वस्तुस्थिती वस्तुस्थिती अशी होती की जो काही दिवंगत व्यक्ती होता, दिवंगत कर्मचारी होता, तर त्याला दोन पत्नी होत्या. त्या दोन पत्नींपैकी दुसरी जी पत्नी होती ती दुसरी पत्नीचं लग्न दोन हजार नऊ मध्ये झालं आणि पहिली पत्नीचा जो घटस्फोट झाला तो फक्त कस्टमरी डिवोर्स केला होता. म्हणजे जो काही जाती रिवाजाप्रमाणे जो काही घटस्फोट होतो त्या अनुषंगाने तो घटस्फोट झाला होता. दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस पर्यंत ती दुसरी पत्नी हे त्या पतीसोबत राहत होती. त्या पत्नीपासून त्याला दोन मुली जन्माला आल्या आणि ज्यावेळेस त्यांनी अर्ज सादर केला तो व्यक्ती मयत झाल्यानंतर की मी यांची दुसरी पत्नी आहे आणि असा असा घटस्फोट झालेला आहे, तर त्या अनुषंगाने ते प्रकरण सादर केल्यानंतर ते प्रकरण त्या डिपार्टमेंटमधील विधी सल्लागार म्हणजे लॉ ऑफिसर यांच्याकडे ते प्रकरण पाठवलं. त्यांनी जेव्हा ते डॉक्युमेंट सादर केले, डॉक्युमेंटचं अवलोकन केलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमचा जो घटस्फोट आहे तो कायदेशीररित्या झालेला नसल्यामुळे पहिलं लग्न अस्तित्वात असताना तुम्ही दुस दुसरं लग्न केलं, त्यामुळे तुम्हाला अनुकंपाची नोकरी ही नियमाने आणि कायद्यानुसार देता येणार नाही. त्याला चॅलेंज म्हणून सदरची दुसरी पत्नी ही उच्च न्यायालयामध्ये आली आणि उच्च न्यायालयामध्ये या सगळ्या गोष्टी मांडण्यात आल्या. ते मांडत असताना याचिकाकर्त्याने असं सांगितलं की जो काही घटस्फोट झाला तो कस्टमरी डिवोर्स झाला आणि तो कस्टमरी डिवोर्स झाला असल्या कारणाने ती व्यक्ती दोन हजार नऊ पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत म्हणजे त्याचे पतीचे निधन होईपर्यंत त्याच्यासोबतच राहत होती आणि ती त्याच्यावर अवलंबून आहे असं प्लेडिंग त्यांच्या याचिकेमध्ये करण्यात आलं. असं असताना जी काही पहिली पत्नी होती त्या पहिल्या पत्नीने असं ॲफिडेविट दिलं होतं की मी भविष्यात याबाबत कुठेही तक्रार करणार नाही किंवा या स्वरूपाची नोकरी मागणार नाही. तरी देखील त्या दुसऱ्या पत्नीला अनुकंपाची नोकरी ही ते विधी सल्लागार यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार, मार्गदर्शनानुसार नाकारण्यात आलं. त्याविरोधात ती दुसरी पत्नी ही हायकोर्टामध्ये आली आणि हायकोर्टाने ते सगळे डॉक्युमेंट्स बघितले आणि सांगितले की यामध्ये सर्व्हिस बुकमध्ये म्हणजे रेकॉर्ड जो असतो सर्व्हिस बुकमध्ये त्या दुसऱ्या पत्नीचं नाव होतं आणि नॉमिनी म्हणून देखील त्या दुसऱ्या पत्नीचाच उल्लेख त्या दिवंगत कर्मचाऱ्याने त्यामध्ये केलेला होता. त्यामुळे अशी परिस्थिती जर असेल तर अशा परिस्थितीमध्ये घटस्फोट हा कायदेशीररित्या झालेला असो किंवा नसो याच्याने काहीही फरक पडत नाही. म्हणून न्यायालयाने असं सांगितलं की या अगोदर देखील सुप्रीम कोर्टाने विविध जजमेंट्समध्ये अशा प्रकारचे निर्णय दिले आहेत की अनुकंपा तत्वावर नोकरी घेत असताना कायदेशीररित्या घटस्फोट झालेलाच हवा असा कायद्याने कुठेही आग्रह नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जरी तो कस्टमरी डिवोर्स असला तरी परंतु एक बाब की जी नाकारता येणार नाही ती अशी की दोन हजार नऊ पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत म्हणजे त्या सरकारी कर्मचाऱ्याने लग्न केल्यापासून तर त्याचं निधन होईपर्यंत ती महिला ही त्याच्यासोबतच राहत होती आणि त्या सरकारी कर्मचाऱ्यापासून त्या महिलेला दोन मुलींना जन्म दिलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये तेच त्या सरकारी कर्मचाऱ्याचं कुटुंब आहे आणि ते लोकच त्यांच्यावर अवलंबून आहेत असं न्यायालयाने ते मत व्यक्त केलं आणि त्या संबंधित डिपार्टमेंटला असे डायरेक्शन दिले की तुम्ही या महिलेला अनुकंपाची नोकरी ही लवकरात लवकर द्या. तर मित्रांनो, आपल्याकडे देखील असे काही प्रकरणं असतील की त्यामध्ये अशा स्वरूपाचा वाद असेल की घटस्फोट झालेला नसताना देखील त्या दुसऱ्या पत्नीला नोकरी दिली असेल तर ती नोकरी ही कायद्याने देता येईल आणि त्याच्याने बेकायदेशीरपणा किंवा इल्लेगॅलिटी ही कुठेही नमूद केलेली नाही. त्यामुळे आजच्या ह्या व्हिडिओचा आपण सर्वांना खूप फायदा होईल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.